तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथील रामभक्त माघवारी एकादशी निमित्त गुरुवार 15 जानेवारी रोजी पायीवारी दिंडी पालखी घेऊन पंढरपूरकडे प्रस्थान केले. येवती येथील रामभक्त ग्रामस्थ गेल्या 22 वर्षांपासून अखंडित माघवारी पायी दिंडी सोहळा मोठ्या भक्तिभावाने करतात. 4 दिवसांनी म्हणजेच मंगळवार 20 फेब्रुवारी रोजी पंढरपूर येथील माघी यात्रा असल्याने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पायी दिंडी पालखीची गावातून टाळ मृदुंग रामकृष्ण हरीच्या जयघोषात गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक माय माऊलीने भक्तिभावाने पालखीचे पूजन करून दर्शन घेतले. यावेळी लहानांपासून वयोवृद्ध ग्रामस्थ, महिला, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.